तर राम राम मित्र मंडळी, कसे आहेत, बरे आहेत का सगळे? आज मी चाललोय बघा शिळी घेऊन चारायला. शिळी काय पाण्याने वडाना गेली या. अगं चल ना बाई, तू या खाण्यासाठी मग हे तर मग चालू आहे, चल तुझ्या खाण्यासाठी मग इथं मग चालू आहे. नाही तर मला काय निवांत आज घरी बसन पावसा पाण्याचं. चल बाई चल. मित्रांनो, असा पाऊस झाला का नाही यंदा, त्याचं मापच काढू नका. तर मित्रमंडळींनो, आज बनवले बघा दोन तीन गाणे बनवलेत आज शिळी चारीत चारीत. तर मित्रांनो, तुम्हाला गाणे कसे वाटतेत काय कमेंट करून अवश्य पा सांगत जा. आणि तुम्ही कुठल्या गावातून पाहता ते पण सांगत जा, कारण आता आहे तिकडून तिकडून एक दीड महिना गावात, दीड महिन्यानंतर चाललो ऊस तोडणीसाठी. मग तिकडं पण गाण्याचे असे video बनवून टाकत जाईन. फक्त तुम्ही मला सपोर्ट करत जा. मित्रांनो, आपल्याला video काढायचा खूप छंद आहे आणि मनोरंजन करायचा. फक्त कधी एक लक्षात धरायचं, आपल्या व्हिडिओमुळं कधी कोणाला त्रास होणार नाही, कधी कोणाचं मन दुखणार नाही, याची खात्री मी घेतोय. शिळी घेऊन आलो ही चरायला, आलो की दोन तीन गाणे काढले. आता एडिटिंग करतो सांच्याला, संध्याकाळी एक सोडतो, उद्या सकाळी एक सोडतो, पुन्हा संध्याकाळी एक सोडतो, अजून परवा दिवशी बनवायला येतो. तर मित्रांनो, इथून मागं आपलं चॅनल बऱ्याच दिवसापासून बंद होतं, आता सुरू झालं, कारण मी दुसऱ्याचे video वापरले, ते यूट्यूबला जमत नाही. स्वतःची कला दाखवा, काही पण दाखवा. तर मित्रांनो, आपण ही गाण्याची कला चालू केली, तर कशी वाटते ही गाण्याची कला? अगं शिळे मेला पाडशील गमाये. कमेंट करून तुम्ही पण सांगत जा गाणे कसं वाटलं, काय वाटलं, आणि तुमच्या पण पसंतीचं सांगत जा, मी तशा टाईपचेही गाणे बनवील. तर जातो मित्रांनो, आता तिसरा पार झाला आहे, म्हणजे तीन साडेतीन वाजल्यात. जेवण करतो, एडिटिंग करतो आणि संध्याकाळच्याला गाणं सोडतो. कृपया तुमची एक लाईक, तुमची एक सबस्क्राईब माझ्यासाठी बरीच काही मोठी आहे, ती करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.